नमस्कार, हवामानाचा अंदाज व इशारेमध्ये आपले स्वागत आहे. आज व उद्या राज्यात हवामान कोरडे राहण्याची शक्यता आहे. तर दिनांक बारा ते तेरा जानेवारीला मध्य महाराष्ट्रात तुरळक ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता आहे. मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यात चार ते पाच दिवसात आणि विदर्भात पुढील सात दिवसात कमाल तापमानात मोठा बदल होणार नाही. पुढील दोन दिवसात महाराष्ट्र राज्यात किमान तापमानात कोणताही मोठा बदल होण्याची शक्यता नाही. त्यानंतरच्या तीन दिवसात किमान तापमानात हळूहळू दोन ते तीन अंश सेल्सिअसने वाढ होण्याची शक्यता आहे. पुणे व परिसरातील हवामानाचा अंदाज. पुढील दोन ते तीन दिवस आकाश मुख्यतः निरभ्र राहण्याची शक्यता आहे आणि सकाळी विरळ धुके पडण्याची शक्यता आहे.